हॅलो फ्रेंड, नमस्ते. मी आहे तृप्ती आणि तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आई आल्या बरं का. आई काल लग्नाला गेल्या होत्या, तर कालच आल्या लग्न लावून. आणि रात्री इथे केली मी पिवळी खिचडी. सगळ्यांसाठीच करायला लावली मला आईंनी, कारण की मला पण बरं नव्हतं. डॉक्टरांनी मला पिवळी खिचडीच खायला सांगितली होती. तर आणि येथे आमचे जेवणं झालेले आहेत. ती चटणी मी ज्याला चटणी पाहिजे असली खायला त्याच्यासाठी काढून ठेवली होती. आणि इथे मी हळदीचं दूध केलेलं आहे. हळदीचं दूध सर्दी खोकला यावरती खूप गुणकारी असतं आणि डॉक्टरांनी आम्हाला सगळ्यांना घ्यायला लावलेलं आहे हळदीचं दूध. बाकीच्यांना सगळ्यांना दिलं आणि आता मी घेते. आधी मागच्या आठवड्यात मुलांना सर्दी खोकला झाला होता आणि आता मला झालेला आहे. हे बघा, मुलांचं आणि आईंचं दूध घेतलं गेलं आहे आणि आता ते बाहुबली पिक्चर पाहत आहे. पप्पा गेले आहेत फिरायला जेवण झाल्यानंतर. आणि आता ही सकाळची क्लिप आहे. इथे सकाळी उठल्यानंतर मी गरम पाणी केलं, कोमट पाणी पिण्यासाठी आईंना आणि मला. आणि आता आईंना आणि मला चहा करते, मस्त मसालेदार चहा. तर इथे बघा, मस्तपैकी 2 कप चहा करायचा आहे आईंना आणि मला. थोडासा गोड चहा आवडतो ना, त्याच्यामुळे मी थोडी साखर जास्त टाकलेली, म्हणजे एकदम जास्त गोड पण नाही, परंतु एकदम टेस्टी आणि परफेक्ट चहा आवडतो आईंना, त्यांच्यासाठी एकदम व्यवस्थित चहा करावा लागतो. आता बघा, दरवाजा बंद. याच्यात मी मसाला टाकते. आता याला मस्तपैकी आपल्याला उकडू द्यायचा आहे. छानपैकी उकडला आहे आपला चहा. आता याच्यात टाकूया आपण दूध. आईंना चहामध्ये अद्रक लागतंच आणि जरी अद्रक नसलं तर मसाला तरी असतो, कमीत कमी सुंठ तरी टाकायचं असतं, सुंठ पावडर. आणि मला देखील ती आईंसारखी सवय पडून गेलेली आहे. इथे मस्तपैकी मसाल्याचा चहा तयार झालेला आहे आणि आता आपण चहा काढून घेऊ. या तुम्ही पण चहा घ्यायला सकाळचा मस्त मसालेदार चहा रेडी आहे. तर आता एवढ्या उन्हाळ्यात म्हटलं की सर्दी खोकला कसा होतो, तर तेच ना, थंड पाणी, आंबट कैरी कच्ची कैरी खायची, द्राक्ष, लिंबू सरबत, हे सगळ्यांमुळेच घसा खराब झाला. आणि परत आईस्क्रीम. आता बघा, इथं सकाळचे 8:45 वाजून 7 ते 8 मिनटं झालेले आहेत. बघा, घरात किती पसारा केलेला आहे मुलांनी. सुट्ट्या लागल्या ना, मुलं आता घरात असं पसाराच करतायत. आता माझा उपवास आहे आज साईबाबांचा, सिंपल साधा सिंपल गुरुवार करते मी. तर आता 9 वाजले आहेत जवळपास.
आता साबुदाणा आपल्याला 1 तासाच्या आत जर करायचा राहिला तर त्याला कसा भिजत टाकायचा हे आपल्याला बघायचं आहे. इथे मी 2 वाटी साबुदाणे डब्यात टाकले आहेत. आता यांना आपण धुवून घ्यायचे. साबुदाणे असू द्या, पोहे असू द्या, त्यांना स्वच्छ धुवायचे, कारण की त्यांची पॅकिंग म्हणजे मोकळे असतात ना, त्यांच्यावर थोडं स्वच्छता असे नसते ना, त्याच्यासाठी तांदूळ असो, पोहे असू द्या, साबुदाणे असू द्या, यांना धुवूनच त्यांना भिजू घालायचं. मी जरी कडधान्य असतं त्यांनासुद्धा धुवूनच भिजू घालते. आता साबुदाण्यांना आपण मस्त धुवून घेऊ, तर त्याचं पाणी काढून घेऊ. आपल्याला जर असं अचानक आठवण आली की मी साबुदाणे भिजत टाकायला पाहिजे होते आणि त्या कारणास्तव आपण साबुदाणे करत नाही, मग तर अशा वेळेस आपण काय करायचं, अर्ध्या ते 1 तासात आपले साबुदाणे भिजायला पाहिजेत. त्याच्यासाठी आता बघा मी इथे 2 वाटी साबुदाणे घेतले आणि त्याच्यामध्ये टाकलं 1 ग्लास पाणी आणि आता 9 वाजलेले आहेत आणि आपल्याला 10 ते 10:30च्या दरम्यान साबुदाणे करायचे आहेत. तर एकदम परफेक्ट भिजतील 2 वाटी साबुदाणे आणि 1 ग्लास पाणी टाकायचं त्याच्यामध्ये. आता बघा इथे आई पेपर वाचत होते आणि इकडे बघा पार्थ त्यांच्या फ्रेंड तर गेले गावाला, तर त्याला करमत नाही आहे, त्याच्यासाठी तो बाहेरच बसला आहे बासरी वाजत. आता इथे मी दादरचं पीठ दळलेलं आहे. आता त्याला आपण एका डब्यात काढून घेऊ. मला थोडं बरं वाटत नसल्यामुळे घरात थोडा पसारा पसारा आहे आणि मुलं देखील घरीच असतात ना, त्याच्यामुळे मुलं खूप सारा पसारा करतात आणि त्याच्यातच माझी तब्येत बरोबर नाही आहे, त्याच्यामुळे समजून घ्या थोडासा पसारा पसारा आहे. इथे पीठ काढलं गेलेलं आहे डब्यामध्ये आणि माझ्या मामीने मला बाजरीचे वडे करून दिले, खूप छान झालेले आहेत ते वडे. आई काढतात एका डब्यात भरत आहे. आमची आई खूप मला मदत करतात, खूप मुलांना सांभाळण्याची, परत असं हे जे वरचे काम आहेत ते आईच खूप सांभाळून घेतात. हे बघा खूप छान टेस्टी वडे केलेले आहेत मामींनी. सो thank you मामी, व्हिडिओ पाहत असतील तर. हे बघा आपला साबुदाणा भिजला आहे आणि मी तुम्हाला आता वेळ दाखवते किती वाजले. तर आपण कंप्लीट 9 वाजता साबुदाणे भिजत टाकले होते. तर बघा बरोबर 10 वाजून 20 मिनिटांनी आपले साबुदाणे अगदी बरोबर भिजलेले आहेत. तसेच ते 1 तासातच भिजून गेले होते, परंतु मी 15-20 मिनटं लेट केलं मुद्दा म्हणून. आता आपल्याला करायची आहे बटाट्याची भाजी. कढई ठेवली मी तापायला, त्याच्यात तेल टाकलं आहे. त्याच्यात आपल्याला टाकायचं आहे जिरं, मोहरी.
कढीपत्ता धुवून टाकायचा, मस्त लसूण बारीक कापून घ्यायचा आणि त्याला पण तेलमध्ये टाकायचं. बटाटे स्वच्छ धुतले, कापून घेतले आणि त्याच्यात पाणी टाकलं होतं, कारण की बटाटे कापल्यानंतर काळे पडून जातात, त्याच्यामुळे त्यांना पाण्यात पडू द्यायचं कापून. आणि बटाट्यांना मी टाकून दिलं फोडणीमध्ये. त्याच्यावर टाकूया आपण आता मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं, हळद टाकायची. कलर येण्यासाठी काश्मीरी मिरची पावडर टाकली, तिखट होण्यासाठी तिखट पावडर टाकली, मिरची पावडर. आणि आता मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त मिक्स केल्यानंतर इतकी छान लागते ही भाजी, तुम्ही नक्कीच करून बघा. बघा किती छान दिसते. तर याच्यात मी आता एक ग्लासभर पाणी टाकलेलं आहे. 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकलं तरी चालतं, आपल्या हिशोबानुसार आपण कमी जास्त पाणी टाकायचं. बघा तुम्ही इतकी साधी सोपी भाजी करून पाहाल ना, आणि इतकी टेस्टी लागते गरमागरम पोळीसोबत खाण्यासाठी तर खूपच छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा एकदा तरी. साधी सिंपल रेसिपी आहे, काही जास्त वस्तू पण नाही टाकलेल्या, खूप कमी साहित्यात ही भाजी आपण तयार केलेली आहे. आता येथे मी टाकते धना पावडर 1 चमचा. खूप छान टेस्ट येते आणि थोडीशी भाजी घट्ट देखील होते. आता मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आणि चमचा कढईतच राहू द्यायचा, कारण की अर्ध झाकण उघडं राहू द्यायचं आणि शिजू द्यायचे. फक्त चमचा काढताना व्यवस्थित काढायचा, नाही तर चमचा गरम झालेला असतो. आता इकडे आपण कणिक मळून घेऊ. कणिक मळून झालेली आहे. इथे बघा भाजी बघून घ्या किती मस्त झाली तर. आणि या भाजीचा शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केलेलाच आहे शॉर्टमध्ये. आणि आमच्याकडे महाराष्ट्रात खानदेशामध्ये अशाच चपात्या केल्या जातात, ते फुलके वगैरे नाही केले जात. गॅसवरती भाजायचं आणि शक्यतोवर तर गॅसवरती भाजायचीच नाही चपाती, कारण की ते काही असं आपल्या स्वास्थ्यासाठी चांगलं नसतं. बघू शकता आपली भाजी इथे तयार झालेली आहे. मस्त गरमागरम रस्सा बटाटा भाजी तयार आहे. आणि इकडे पोळी देखील तयार आहे मस्त गरमागरम. मी मुलांना आणि त्याच्या पप्पांना असं घरातल्या लोकांना गरमागरमच भाजी पोळी देते खायला. गरम गरम भाजी पोळी खाण्याची मजाच काही वेगळी असते. बघा आता मी ताट करते इथं, किती सुंदर दिसते भाजी आणि खायला पण तितकीच टेस्टी लागते.
इथं मी आईंसाठी एक भाकर केलेली आहे दादरची. आणि बघा, मुलांना मी एंगेज केलं होतं. एक मोठा मुलगा जेवतो आहे आणि लहानाला मी कलरिंगसाठी बसून दिलेलं होतं. त्याला कलरिंग ड्रॉइंगची खूप आवड आहे आणि तो सांगत होता आईंना की आजी तुम्ही पण माझ्यासोबत हे काम करा. तर आई देखील कलर करत आहेत. इथं भाकर तयार झालेली आहे मस्तपैकी दादरची. तर असा साधा सिंपल स्वयंपाक तयार झाला आहे. आणि आता करायचे आहेत साबुदाणे. कढईमध्ये तेल टाकलं आणि त्याच्यात साबुदाणे टाकून दिले. जिरं वगैरे टाकलं नाही कारण की माझा उपवास आहे, तर मी उपवासाच्या दिवशी जिरं टाकत नाही. साबुदाणे टाकले डायरेक्ट तेलात आणि त्याच्यावरती शेंगदाण्याचं कूट टाकला, तिखट पावडर टाकली आणि मीठ टाकलं. बस, यांना मस्तपैकी मिक्स करून घेऊ. जास्त असं बटाटे वगैरे आज काहीच टाकलं नाही कारण की साधे सिंपल साबुदाणे करायचे होते मला, म्हणून मस्तपैकी आता मिक्स करून घेऊ आपण साबुदाणे. तरी जो साधे केले तरी खूप छान टेस्टी लागायचे. तुम्ही असे देखील केले, आपल्याकडे वेळ कमी आहे आणि आपल्याला टेस्टी साबुदाणे करायचे आहेत तर या पद्धतीने नक्की करा. तेलामध्ये साबुदाणे टाकून द्यायचे आणि लगेच शेंगदाण्याचं कूट टाकायचं, मीठ टाकायचं आणि चटणी टाकायची, बस. गॅसची फ्लेम कमी राहू द्यायची, चांगलं मिक्स होऊ द्यायचं. मिक्स करून घ्यायची. हे बघा, मिक्स झालेलं आहे अगदी मस्त. आणि आपले साबुदाणे आता 5 मिनिटात तयार राहतील. फक्त 5 ते 7 मिनिटात साबुदाणे तयार असतात. आणि आपण तर वेळ बघितलाच होता, 10:30पर्यंत तर साबुदाणे भिजून गेले होते, 10:15पर्यंत. 9 वाजता भिजत टाकले आणि लगेच भिजले आणि लगेच केले. मुलं खूप घाई करत होती, मम्मा आम्हाला साबुदाणे खायचे, साबुदाणे खायचे, तर त्यांच्यासाठी मला लवकर करावे लागले. हे बघा किती सुंदर दिसत आहेत ते साबुदाणे, अगदी परफेक्ट शिजलेले पण आहेत आणि खायला पण खूप रुचकर आणि टेस्टी असतात. देते मी मुलांना, त्यांना खूप आवडतात साबुदाणे. येते आईंना पण देते. हे बघू शकता तुम्ही किती छान आहेत ते साबुदाणे. तर तुम्ही साधे सिंपल कमी वेळेत टेस्टी साबुदाणे तयार करू शकता या रेसिपीनुसार. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा बरं का. हे बघा पार्थ खातोय साबुदाणे.
आईंना पण दिलेत मी, तर त्यांचा उपवास नाही आहे तरी पण मी त्यांना दिला, कारण की त्यांना सगळ्यांना आवडतात, त्याच्यामुळे मी थोडे जास्तच टाकले होते. आणि आज हे डबे धुतले मावशीने, तर ते आता मस्त सुकून गेलेले आहेत. दुपारची वेळ आहे तर मस्तपैकी डबे आता मी घरात घेऊन जाते, मी आणि आई. तर चला भेटूया नवीन व्लॉगसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत खा प्या, स्वस्थ रहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye, take care.